पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व समस्त भाविक भक्तांसाठी सुश्राव्य भजन संध्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कृषी कन्या सौ वैशालीताई सूर्यवंशी आयोजित आओ पधारो बाबा रामदेवजी के दरबार, एक शाम बाबा रामदेवजी के नाम, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते रात्री दहा ह्या वेळेत सुशील गोपालजी बजाज प्रस्तुत विशाल भजन संध्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर विशाल भजन संध्याच्या कार्यक्रमाचं स्थळ राहील माताश्री कैलादेवी मंदिरा शेजारील सहावा मैदान, भडगाव रोड, पाचोरा. तरी सदर भजन संध्याच्या कार्यक्रमाचा आनंद भाविक भक्तांनी घ्यावा अशी नम्र विनंती. आपले विनीत कृषी कन्या सौ वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी, शिवसेना नेत्या, पाचोरा भडगाव. सदर भजन संध्याच्या कार्यक्रमानंतर लंगरची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.